पॅन ऑन घोडा, हा घोडा नव्हता.
नमस्कार, मी पुष्कर श्रोत्री.
नमस्कार, मी मुग्धा गोडबोले.
हॅलो, नमस्कार, मी अभिनय बेर्डे.
तर AIचा वापर केलेला आहे आम्ही.
स्क्रीन ॲडिक्टेड, स्क्रीनग्रस्त 10 वर्षाचा लहान मुलगा, ज्याच्या आयुष्यात त्याच्या गेममधलीच ग्रॅनी त्याच्या आयुष्यात येते.
सध्या जे मोबाईलच्या आहारी आपण सगळे गेलेले आहोत, स्क्रीनच्या आहारी गेलेले आहोत.
त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे आणि मग आणि लोक येणार इकडे 101%.
मी फक्त कौतुक करणार नाही, ही मोठी जबाबदारी आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार. तर सेट भेटच्या आजच्या भागात मी प्रमोद तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहेत विठ्ठलराव तुपे नाट्यगृहात आणि हा आजचा जो सेट आहे आजीबाई जोरात या नाटकाचा सेट आहे. तर चला आपण आज सेटची भेट घेऊया. तर आता या नाटकाच्या सेटचं काम कसं रन होतं हे आपण बघितलं, या नाटकाच्या लाईटचं काम कसं रन होतं हे पण आपण बघितलं. तर आता नाटकाचे कलाकार आलेले आहेत, त्या कलाकारांशी आपण चर्चा करूया. चला तर मग. तर आपल्याबरोबर आजीबाई जोरात या नाटकाचे कलाकार अभिनय दादा बेर्डे आहेत. तर अभिनय दादांशी बोलू. दादा, नाटकाबद्दल काही माहिती सांगा ना तुमच्या.
नाटक आमचं हे महाबालनाट्य आहे आणि मी या 10 वर्षाच्या मुलाची भूमिका करतोय. एक स्क्रीन ॲडिक्टेड, स्क्रीनग्रस्त 10 वर्षाचा लहान मुलगा, ज्याच्या आयुष्यात त्याच्या गेममधलीच ग्रॅनी त्याच्या आयुष्यात येते आणि कसं त्याला या सगळ्यातनं बाहेर काढते, बाहेर काढून त्याला एका वेगळ्या आणि चांगल्या वाटेवर नेऊन सोडते. त्यासाठी हे नाटक आहे. लहान मोठे सगळ्यांनी एकत्र येऊन हे नाटक बघावं असं मला वाटतं, कारण ह्याच्यामध्ये संदेश जो आहे, एंटरटेनमेंट जी आहे ती दोन्ही वयोगटांसाठी आहे, फक्त लहान मुलांसाठी किंवा फक्त मोठ्यांसाठी नाही आहे. तर त्यामुळे आवर्जून बघा.
आज मी इथे आजीबाई जोरात हे पहिलं AI महाबालनाट्य सादर करण्यासाठी आलोय, ज्यामध्ये निर्मिती सावंत, जयवंत वाडकर, मुग्धा गोडबोले, आमच्याकडचे 11 डान्सर्स आणि त्याचबरोबर अभिनय बेर्डे जो पहिल्यांदाच मराठी रंगभूमीवर काम करतोय, अशी तगडी स्टारकास्ट आहे. ए स्क्वेअर ग्रुपचे सुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो की त्यांच्यामुळे आम्हाला एक गठ्ठा असे एवढे प्रेक्षक मिळत आहेत. सो हे त्यांचं सुद्धा खरं तर कौशल्य आहे आणि त्यांनी असंच प्रेम, पाठिंबा आणि सहकार्य सगळ्या नाट्यसंस्थांना द्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज या तुपे थिएटरमध्ये आमच्या नाटकाचा प्रयोग आहे, पहिलाच प्रयोग आहे. आम्ही पहिल्यांदाच या नाटकात, या नाट्यगृहामध्ये येऊन हा प्रयोग करतो आहोत. नवीन थिएटर आहे, चांगलं थिएटर आहे, पण हे असंच भविष्यात राहावं ही जबाबदारी आता आपली सगळ्यांची आहे. त्यामुळे मी फक्त कौतुक करणार नाही, ही मोठी जबाबदारी आहे आणि थिएटर चांगलं टिकवणं ही जबाबदारी आपण सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे.
मॅडम, तुमच्या नाटकाबद्दल काही सांगू शकता का?
लहान मुलांसाठीचं नाटक आहे, पण खरं तर सगळ्या एज ग्रुप्ससाठी आहे. सध्या जे मोबाईलच्या आहारी आपण सगळे गेलेले आहोत, स्क्रीनच्या आहारी गेलेले आहोत, त्याबद्दलचं हे नाटक आहे. आणि नाच गाणी आहे, धमाल आहे, एंटरटेनमेंट भरपूर आहे, त्यामुळे या नाटकाला नक्की या.
धन्यवाद मॅडम.
नाही ना, मला तर खूपच आनंद वाटला की एक थिएटर नवीन या हडपसर शहरात झालेलं आहे. कारण का लोक आपण बघतो, म्हणजे मी आधी पण नाटकं केली आहेत तेव्हा लोक एवढ्या लांबून यायची आणि आमच्या आजीबाई जोरातला पण काही लोक असे एक 3-4 प्रेक्षक असायचे, आम्ही हडपसरून आलो, म्हणजे असं ते म्हणायचे की आम्ही कुठच्या गावातून आलो असं. हां, त्यामुळे हे नाटक इथे झालंय खूपच छान आणि एवढं मोठं आणि छान आहे. जसं आम्ही आता कामटे सरांशी बोललो, आता आयुक्तांशी पण बोलणार आहे. त्यामुळे काय त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे आणि मग आणि लोक येणार इकडे 101%. कारण का लोकांना इथून बालगंधर्वला जा किंवा कोथरूडला जा, खूप लांब आहे, कारण त्याचाच खर्च एवढा आहे की 4 तिकीटं येतील त्यात. त्यामुळे हे एक थिएटर झालेलं आहे आणि इतकं मोठं आहे. पार्किंगचे म्हणजे जवळजवळ 2000 पार्किंग खाली होतील एवढं पार्किंग आहे, मोठी पार्किंग आहे. तर ते म्हणजे नाट्य म्हणजे खाद्यगृह पण चालू करणार आहेत तिकडे बाहेर आणि अशा सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्या होतील. कारण सुरुवात आहे आणि सुरुवात आपण नेहमीच, म्हणून मी नेहमी म्हणतो, आपण एखाद्या घरात नवीन घर घेतो तेव्हा लगेच काही करू नका, तिथे जाऊन राहिल्यानंतर कळतं आपल्याला, अरे हा प्रॉब्लेम आहे, अरे हे प्रॉब्लेम आहे. तसे प्रॉब्लेम आता 1-1.5 महिन्यामध्ये आम्ही जे येथील लोक येतील, प्रयोग करतील, तर तसे तुम्हाला जाणवत जातील आणि ते आपण सुधारत जायचं आहे. जसं आज इथे लाईट ॲडजस्ट करायला घोडा नव्हता, हा घोडा पॅन ऑन घोडा, हा घोडा नव्हता, हा घोडा दत्ता दळवी यांचा आहे, हे कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत आणि आपल्या थिएटरमध्ये कार्यरत आहेत. तर त्यांनी सांगितल्यानंतर मी आमच्या बसवाल्याला सांगून बस घेऊन जाऊन तो इथे आणला आणि लाईट ॲडजस्ट झालेत.
नक्कीच सर. आणि आजीबाई जोरात या नाटकाबद्दल तुम्हाला?
निर्मिती सावंत, मुग्धा गोडबोले, पुष्कर श्रोत्री, अभिनय बेर्डे, लक्ष्मीकांत बेर्डेचा मुलगा, हा प्रथमच नाटक करतोय, पहिलं कमर्शियल नाटक आहे आणि अप्रतिम करतोय. तो आज 22-23 वर्षाचा आहे, पण तो 12 वर्षाचा वाटतो स्टेजवर. हे क्रेडिट आहे त्याला की ते आता अभिनय त्या एवढा छान आणि एवढी एनर्जी लागते. सुभाष नकाशेची जवळजवळ 11 मुलं आहेत, सुहासिनीची जादू आहे, एवढा मोठा सेट हा आहे इथे दिसतोय. हा सेट याचे मागे खूप आहेत सेट्स, असं 12 वेळा तो सेट चेंज होतो, प्रदीप मुळेंनी बनवलेला, किंवा कल्याणीची कॉस्ट्युम असतील सगळ्यांचे, वेगवेगळे कलरफुल कॉस्ट्युम आहेत.
असं खूप काही आहे या नाटकामध्ये. आणि क्षितिज पटवर्धन लेखक दिग्दर्शक ह्याने हे नाटक लिहिलेलं आहे, अप्रतिम नाटक लिहिलेलं आहे. आणि यातून आम्ही लहान मुलांना कसं गॅझेटमधून बाहेर काढायचं, अ आ इ ई उ ऊ व्यंजनं शिकवतोय, त्यानंतर वाक्यांचे प्रकार शिकवतोय, या सगळ्या गोष्टी. आणि खेळीमेळीने, असं काही नाही मी काहीतरी तुला सांगतोय ऐक असं नाही, खेळीमेळीने. आणि ते इतकं इंटरॅक्टिव्ह आहे, मुलं समोरून विचारतात, पुष्कर बरोबर भांडतात येऊन समोर स्टेजवर, मागे हे आहे ते आहे, असं खूप काही आहे. त्यामुळे खूप छान नाटक. मी 18 वर्षानंतर नाटक करतोय आणि 18 वर्षानंतर असं नाटक मिळणं हे खूप नशिबान आहे मी. त्यामुळे क्षितिज पटवर्धन, दिलीप जाधव आणि चंद्रकांत कुलकर्णी तिघांनाही हॅट्सऑफ. आणि ते दोघे प्रोड्युसर आहेत. आमच्या पहिल्या प्रयोगाचा खर्च याचा जवळजवळ 34 ते 35 लाख रुपये आहे. <laughs> त्यामुळे तुम्हाला कळलं असेल आमची कॉस्ट केवढी आहे. त्यामुळे असं हे नाटक आहे. साऊंड आहे यामध्ये, प्रोजेक्टर आहे, प्रोजेक्टरवर सगळं दिसतं, AIचा वापर केलेला आहे आम्ही. ही जी अनाऊन्समेंट आहे आमची ती लक्ष्मीकांत बेर्डेच्या आवाजात आहे. त्यामुळे असं खूप काही आहे, खूप युनिक आहे आणि ते तुम्हाला खूप आवडेल आणि आवडतंच आहे नो डाऊट. आणि पुण्यातल्या लोकांना तर खूप आवडतं आहे. पुण्यात आमचा हा जवळजवळ मला असं वाटतं 15वा 16वा प्रयोग असेल. त्यामुळे असे खूप प्रयोग होतील आणि लोकांनी येऊन पाहण्यासारखं आहे. आणि आई वडील तर डोळ्यात पाणी घेऊन येतात आणि आमच्या लोकांच्या पाया पडतात, म्हणजे काय नाटक आणलं तुम्ही, आमचे डोळे उघडले या नाटकामुळे. त्यामुळे असं हे नाटक आहे, त्यामुळे तुम्हाला खूप मजा येईल हे बघायला.
आलात है, आलात म्हणजे काय आहे, मला माहितीच होतं तुम्ही येणार आहे, कारण मलाही तुम्हाला भेटायचं होतंच. असं भेटता येत नाही म्हणून म्हटलं हे आय मधून भेटूया.
तर मंडळी, अशाच प्रकारच्या नवनवीन चित्रपट, नाटक, वेब सिरीज, सिरियलच्या कलाकारांशी गप्पा आणि चंदेरी दुनियेतील कलाकारांच्या पडद्यामागचं जीवन हे जाणून घेण्यासाठी आमच्या SquareMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.